शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. अतिवृष्टी नुकसान भरपाई अंतर्गत जे काही राज्य सरकारनं नुकसान भरपाई जाहीर केलेली होती त्या अंतर्गतचे हे जे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हा बघू शकता, एका शेतकऱ्याला या ठिकाणी सतरा हजार रुपये जमा झालेले आहेत. या ठिकाणी दुसऱ्या शेतकऱ्याला सुद्धा सतरा हजार रुपये जमा झालेले आहेत. तिसऱ्या शेतकऱ्याला सुद्धा सतरा हजार रुपये जमा झालेले आहेत आणि चौथ्या शेतकऱ्याला बघू शकता सोळा हजार एकशे पन्नास रुपये जमा झालेले आहेत आणि पाचव्या शेतकऱ्याला बघितलं तर चौदा हजार एकशे दहा रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत. पाचव्या शेतकऱ्याला सतरा हजार रुपये जमा झालेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सहाव्या शेतकऱ्याला सुद्धा सतरा हजार रुपये जमा झालेले आहेत. सातव्या शेतकऱ्याला बघितलं तर तेरा हजार आठशे पंचावन्न रुपये जमा झालेले आहेत. तर आठव्या शेतकऱ्याला बघितलं तर तेरा हजार सहाशे रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत. तर अशा प्रकारे सात आठ शेतकऱ्यांचे आपल्याजवळ हे मॅसेज आहेत. वेगवेगळ्या शेतकऱ्याला वेगवेगळी रक्कम जमा झालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या नावावर जर कमी जमीन असेल तर त्यांना त्यांच्या खात्यामध्ये कमी पैसे जमा झालेले आहेत. तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जास्त पैसे असेल तर त्यांच्या खात्यामध्ये जास्त पैसे जमा झालेले आहेत. अशा प्रकारे वेगवेगळ्या खात्यामध्ये वेगवेगळे पैसे तुम्हाला पाहायला मिळतील. तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे की नाही तुम्ही बँकेमध्ये जाऊन चेक करा किंवा डायरेक्ट तुम्ही फोनपे वापरत असाल फोनपेमध्ये चेक करा किंवा बँकेमध्ये मिस कॉल देऊन सुद्धा तुम्ही बँक बॅलन्स चेक करू शकता, मध्यवर्ती बँकेमध्ये असेल तर अशा प्रकारे जे आहेत तुम्ही या ठिकाणी हे पैसे चेक करू शकता. तर अशा प्रकारे बघितलं तर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे आहेत अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम खात्यामध्ये जमा झालेली आहे. पण ही रक्कम जी आहे शेतकऱ्यांना जेवढं काही नुकसान झालेलं आहे त्याच्यासाठी खूप अपुरी आहे असं शेतकरी वर्गाकडून सांगितलं जात आहे. तर अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम अखेर जमा झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.